नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आगामी धुळे महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. या बैठकीत संपूर्ण 19 प्रभागात उमेदवार देण्यासाठी शिवसैनिकांची मागणी. महाविकास आघाडीकडून जरी एकत्रितपणे लढलो तरी मशाल हे चिन्ह सर्व प्रभागात घ्यावे, शिवसैनिकांची मागणी. सत्ताधारी भाजपा पक्षातील अनेक इच्छुक उमेदवार भाजपाकडून तिकीट न मिळाल्यास आमच्याकडून उमेदवारी निश्चित करणार, शिवसेना पदाधिकाऱ्यांची माहिती. आतापर्यंत पक्षाकडे अनेक इच्छुकांनी मागितली उमेदवारी.
धुळे महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत आणि आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे अनेक इच्छुकांनी आमच्याकडे अर्ज सादर केलेले आहेत. त्यांच्यामध्ये कमालीचा उत्साह संचारला आहे आणि खरं म्हणजे गेल्या 5-6 वर्षापासून आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून या भाजपने केलेल्या भ्रष्टाचारावर जे आसूड ओढले, जे त्यांना उघडं पाडलं, हे लोकांना फार अपील झालेलं आहे आणि लोकांना एकमात्र आशा, एकमात्र अपेक्षा आमच्याकडून आहे, म्हणून लोकांच्या मनामध्ये आमच्याबद्दल चांगली भावना निर्माण झाली आहे. लोक प्रभागामध्ये आमच्याबद्दल चांगलं बोलत आहेत आणि उमेदवारी करा म्हणून असं आवर्जून आमच्या लोकांना सांगत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे फीडबॅक आमच्याकडे येत आहे. ही निवडणूक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष खूप नेटाने, खूप जोमाने लढणार आहे. अनेक गद्दार यापूर्वी झाले असतील, गेले असतील, परंतु या सर्व ठिकाणी जे उभे आहेत, आता ठामपणे उभे आहेत, ये ना झुकने वाले है ना बिकने वाले है, ये सिर्फ लड़ने वाले हैं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षापासून सातत्याने धुळेकरांचे प्रश्न सोडवण्यावरती आम्ही त्या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून भर दिला. होऊ घातलेल्या महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसैनिकांमध्ये, निष्ठावंत शिवसैनिकांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आहे. अनेक इच्छुकांनी जे शिवसेनेचे पदाधिकारी जे अनेक वर्षापासून काम करतायत त्यांनी आपली उमेदवारी अर्ज जिल्हा प्रमुखांकडे या ठिकाणी सादर केलेले आहेत. महत्त्वाची गोष्ट अशी की अजून निवडणुकांची प्रोसिजर सुरू व्हायला वेळ आहे, पण आज भाजपाकडे इच्छुक असलेले असंख्य उमेदवार देखील आज आमच्या शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांच्या आणि महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांच्या संपर्कामध्ये आहेत. अनेक जणांना जरी ते भाजपामध्ये इच्छुक राहिले असले तरी देखील त्यांची दुसऱ्या क्रमांकाची पसंती हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे. त्याच्यामुळे येणारी निवडणूक ही प्रचंड निकराने आणि भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये लढण्याचा आमचा या ठिकाणी मानस आहे.
शिवसेना पक्षाच्या वतीने या अगोदर महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका लढवण्याच्या संदर्भात महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक बैठक झाली होती. त्यावेळी आमचे संपर्क प्रमुख अशोक धात्रक उपस्थित होते. धुळे महापालिका ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही लढवणार आहोत. शिवसेनेचे शिवसैनिक प्रत्येक प्रभागामध्ये सदैव काम करीत असतात. ते त्या निवडणूक लढवण्याकरता सक्षम आहेत आणि ते इच्छुकांचे अर्ज शिवसेना पक्षाच्या कार्यालयामध्ये उपलब्ध झालेले आहेत. टक्केवारीच्यामुळे हे धुळेकर जनता भाजपच्या कारभाराला कंटाळलेली. यावेळी धुळे शहरात परिवर्तन नक्कीच दिसणार आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.